नमस्कार. नमस्कार. मारा धमाल, पण एवढ्यात नको, जरा थांबा. म्हणजे सगळ्यांका पडलेला प्रश्न, सर्वांना पडलेला प्रश्न, आणि तुम्ही बोललात की संतोष रेडकरला पुन्हा रंगमंचावर आणण्याचे प्रयत्न करा. पण सर, मी माझ्या बापासमोर एकदाच बोलतो, पुन्हा बोलत नाही, कारण माझा बाप आहे श्रीदेव गिरोबा आणि गिरोबाच्या समोर मी बोललेलो आहे की याच्या पुढं दशावतारामध्ये मी रंग लावणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चित्रपट, सिरियल या विषयात मी करतो. आता काल दशावतार चित्रपट झाला, तिथं शकुनीची भूमिका केली. काही असं असलं तर करू शकतो, फक्त दशावतार दशावतारातून करणार नाही. तेव्हा माझी एक तुम्हाला विनंती, कारण तुम्ही ही गोष्ट मला कमीत कमी चार पाच वेळा सांगितलं.
माझे आवडते कलाकार म्हणून इथून येतात अहो बाहेर.
<laughs> हा, पण साहेब, माझं जे दैवत आहे श्रीदेव गिरोबा आणि माऊली, इथं बोलल्यानंतर ती काळ्या दगडावरची रेघ आहे, ती कधीही पुसली जाणार नाही. मी पुन्हा दशावतारामध्ये रंग लावणार. आता प्रशिक्षणाला जातो, तिथे हे प्रकार होतात आणि अशा गोष्टी घडतात, त्याच्यामुळे काही हे नाही. आता महत्त्वाचा एक दुसरा विषय आहे, ही जी व्यक्ती बोलते, कारण ज्यावेळी मी हा तुमचा कार्यक्रम वाचला आणि मला कळला की असा असा कार्यक्रम आहे, काय काय त्याचं स्वरूप असेल हा प्रश्न मला पडलेला. एक दोन मोबाईलमध्ये बघितलं, पण त्या लक्षात काय आलं नाही. आणि मला सुद्धा लोकांनी अनेक म्हणजे दोन तीन दिवस हेच विचारले, काय असताला काय असताला, मला काहीच कल्पना नव्हती. आणि आता बघितलं आणि खरंच भरून आलं. तुमचं मी पुन्हा कौतुक करतो आहे. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजू दे. दशावताराचा इतिहास जो तुम्ही सांगितला तो मलाही माहिती होता, मीही त्यातून गेलो होतो, अभ्यास केला होता. पण तुम्ही जो उलगडून सांगितला तो सांगणं मला अशक्य होतं आणि ते मला पुढेही शक्य होईल हे सांगता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही व्यक्ती किती मोठी आहे हे थोडं उदाहरण मी तुम्हाला देतो, सांगतो. गेल्या वर्षी माझ्यावर एक संकट आले होतं. मी दशावतार करतो, सिरियल, चित्रपट या व्यवहारातून, पण निवेदन करताना खूप विचार करावा लागतो. आणि आदरणीय बाळा परब यांनी गेल्या वर्षी माझ्यावरती संकट आणलं. इथं भजनाची स्पर्धा होती आणि मला त्यांचा फोन आला की ते निवेदन तुला करायचं आहे. मला संकट आलं माझ्यावर, आता काय बोलणार, कारण याच्यातलं मला काहीच कळत नाही.
सा प का ध काही सारे गम प ध नि सा एवढंच माहिती आहे, बाकी काही मला माहीत नाही. तरी पण माऊलीला हात जोडला आणि या व्यक्तीला फोन केला, कारण मला आत्मविश्वास होता की एकच व्यक्ती मला तारू शकते, आदरणीय राजा सामंत साहेब. आणि या माणसाने मला पूर्ण एक तास फोनवरून सांगितलं की भजनाचं सूत्र कसं हलवावं, भजन स्पर्धेत कसं बोलावं, शब्द कसे वापरावे, मृदंग म्हणजे काय, तबला म्हणजे काय, पेटी म्हणजे काय, हे या माणसाने मला सांगितलं. म्हणून राज साहेब तुम्हाला कलाकार मोठा असतो त्याच्या कलेतनं आणि मान मिळतो त्याच्या स्वभावातनं. कलाकार मोठा असला म्हणून होत नाही, त्या कलाकारात ती आत्मीयता असावी लागते, कलेबद्दलचं प्रेम असावं लागतं, तेव्हा तो व्यक्त होतो आणि दुसऱ्याला मोठा करतो. म्हणून गावातील सर्व युवकांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे, कुणाला किती आयुष्य असेल हे काही सांगता येत नाही, पण मी एक सामान्य घरातून जन्माला आलेला माणूस, कुणाचाही आधार न घेता गिरोबा माऊलीचा हात धरून मी पुढं आलो आणि आज इथं बसण्याचा मान या मोठ्या कलाकारांबरोबर मला मिळाला. तो सुद्धा आता मागे सुद्धा तुम्ही बघितलं, जो कलाकार येतो तो आम्हाला मान देतो, हा मान माझा नाही, तो गिरोबा माऊलीचा आहे. पण त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय सांगतो की माझ्या गावातनं पाच जरी कलाकार तयार झाले तरी मला आनंद आहे, कारण जो कलाकार होणार तो कधी उपवाशी मरणार नाही, त्याचं नाव अजरामर राहील. ही जी व्यक्ती निखिल आज तुमच्या समोर वाजवते, मी तर अगदी भारावून गेलो, याची दोन वेळा पाठ थोपटली, कारण ज्यावेळी मी नाटक सादर करत होतो यांच्या गावात त्यावेळी हा मला घाबरत होता आणि दडून बघत होता आणि मग घाबरून घाबरून येऊन काका म्हणून हाक मारत होता, कारण याचा मी आवडता आणि माझा हा आवडता. मला अनेक वेळा याने संगीत साथ दिलेली आहे आणि यांच्याबद्दल काय बोलण्याची गरजच नाही. एवढं मी बोलतोय, मी तुमचा वेळ घेतोय, याच्यासाठीच वेळ घेतोय की माझ्या गावातनं काही कुणीतरी कलाकार तयार व्हा, कारण माझ्या आरोसचं नाव पुढं यावं, माझ्या आरोसला कुणीही कधी नाव ठेवू नये अशी माझी इच्छा आहे. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं, कारण आता पुन्हा कधीही मला तुम्ही हा आग्रह करू नका, कारण तुमच्यासारख्या मोठ्या माणसांना मी नाही म्हणू शकत नाही. आता सादरीकरण, दोन तीन वर्ष मी काम केलेलं नाही, त्याच्यामुळे मागे पुढे काहीतरी होईल. फक्त एक झलक खरं आहे आता.
आनंद झाला, अत्यानंद झाला. या रत्नदडी सिंहासनावर विराजमान झालो खरा, पण मनात कसा काहूर निर्माण होत आहे. मन चैन बेचैन कडे धाव घेत आहे, क्रोध निर्माण होतोय, रागाच्या भरात मस्तक कसा बधीर होतोय. काय करावं, कोणता मार्ग स्वीकारावा? म्हणजेच ते कपटी, दुराचारी, अविचारी देव माझ्या पायापर्यंत येतील. नाही नाही, त्या देवतांना मी कधी सोडणार नाही. देवतांचा नक्षा उतरल्याशिवाय या कवी सम्राटाच्या मनाला कधीही समाधान होणार नाही. कपट कपट, तुम्ही दानवेश्वरांकडे बोट टाकून म्हणता की दानवेश्वरानं कपट केलं. अरे आम्ही दानशूर आहोत. दान देताना स्वतःच काळीज काढून आम्ही दान काढून करतो. मग आम्ही कपट कुठं केलं, कधी केलं, कसं केलं? कपटी तर तुम्ही आहात. देव हो आसनी विराजमान होता, सारी सूत्र तुम्ही आपल्या हाती घेता आणि हे विश्व चालवता. पण खरे कपटी तुम्ही आहात. आठवतो तो प्रसंग, ज्यावेळी माझ्या पूर्वजांनी कथन केलेला तो प्रसंग. देवतांचा देव दरबार भरला होता, सारा देव आपापल्या आसनी विराजमान झाले होते. एवढ्या ज्याला तळपता सूर्य म्हणतात, ज्याला साक्षात अग्नी म्हणतात, त्या दुर्वासाचं आगमन देव दरबारी झालं. दुर्वासाला पाहता क्षणी साऱ्या देवदेवतानं दुर्वासाला मानवंदना केली. पण तो कपटी तो सुरेश इंद्र, त्यानं दुर्वासाला नमस्कार केला नाही, तरी सुद्धा दुर्वासाला दुर्लक्ष केलं. आणलेली सारी पुष्प देवतांना बहाल केली. देवतांचा अधिपती इंद्र म्हणून दुर्वासानं पुष्पमाळ, सुवर्ण पुष्पमाळ त्या इंद्राला बहाल केली. पण त्या घमेडखोर इंद्रानं, त्या सुरेशानं तीच माळ गजेंद्रावर फेकली. हे पाहता क्षणी दुर्वासाचा क्रोध अनावर झाला, रागाच्या दुर्वासानं इंद्राला शाप दिला. हे घमेंडखोर इंद्रा, एक मानव म्हणून जन्माला आलास आणि देवतांचा अधिपती झाला. माझी योग्यता तुला कळली नाही म्हणून तू माझा अपमान केला. मी दिलेली सुवर्ण पुष्पबाण तू गजेंद्रावर फेकली, म्हणून हा दुर्वास तुला शाप देतो आहे. देवतांची गणगंज संपत्ती सागराच्या तळाशी जाईल. हे कपट तुम्ही केलं. त्याच वेळी सारे देव भयभीत झाले. हाती संपत्ती नाही तर हे विश्व चालणार कसं? त्या विश्वाचं गाडं हाकलं जाईल कसं? म्हणून साऱ्या देवाने दुर्वासाचे चरण धरले आणि सांगितलं, त्याच्याकडे पाहू नका, विश्वाकडे पहा, हे विश्व लयाला जाईल. म्हणून द्या इंद्राला उशाप द्या. त्याच वेळी दुर्वासाला विचार केला, माझ्यामुळे जर हे विश्व लयाला गेलं तर उद्या माझ्या नावाला डाग लागेल, म्हणून शास्त्र आधार समोर ठेवून मी तुला उशाप देतो आहे. घमेंडखोर इंद्रा, देवतांची सारी संपत्ती सागराच्या तळाशी गेली. मग याच्यावर एकच उपाय, देव आणि दानव मिळून मेरू पर्वताची रवी करून जर तुम्ही सागराचं मंथन केलं तरच देवतांची काही रत्न तुमच्या हाती लागतील. त्याच वेळी सारे देव एकवटले आणि आम्हा दानवांजवळ आले, आमच्या पूर्वजांजवळ भीक मागू लागले. म्हणू लागले, दानवेश्वर हो, आमच्यावर दया करा, आम्हाला दान द्या. त्यावेळी आमच्या पूर्वजांना विचारलं, कसलं दान हवं? मदतीचं दान करा, या देवतांना तुम्ही मदत करा. ते कपटी दुराचारी देव पाहता क्षणी आमच्या पूर्वजांच्या मनात शंका निर्माण झाली, हे देव उद्या आम्हाला फसवतील. म्हणून देवांना विचारण्यात आलं, सांगा देव हो, आम्ही सारी संपत्ती वर काढू, पण ती संपत्ती वर आल्यानंतर अर्धी संपत्ती आम्हाला द्यावी लागेल. त्यावेळी त्या कपटी दुराचारी विष्णूनं फक्त मान हलविली. आमच्या पूर्वजांना वाटलं की विष्णू होय म्हणतो आहे. झालं, सारे देव मिळून सागर किनारी गेले, मेरू पर्वताची रवी केली, वासुकी सर्पाची तोल केली, सागराचं मंथन सुरू झालं.
हा म्हणता म्हणता एक एक रत्न बाहेर येऊ लागलं. जशी जशी रत्न बाहेर येत होती तशी तशी विभागणी होत होती. सारी रत्न देवतांनी वाटून घेतली, एकच रत्न शिल्लक राहिलं. त्याच वेळी आमच्या पूर्वजांना विचारलं, देव हो, तुम्ही सांगितलं सारी संपत्ती समान विभागली जाईल, मग तुम्ही सारी रत्न घेतला, एक रत्न आम्हाला दिला, आणि ते म्हणजे मधिरा. त्यावेळी त्या कपटी देवानी सांगितलं, मदिरा ही श्रमिक जीवाचा थकवा घालवणारी आहे. तुम्ही श्रमिक आहात, तुम्ही कष्टाळू आहात, म्हणून मदिरा तुम्हाला दिली. पण त्याच वेळी आमच्याही पूर्वजांना प्रश्न केला तर तुम्ही म्हणाला समान वाटावी, मग हे एक रत्न आणि तुमची तेरा रत्न. त्यावेळी तिथंही कपट. तो विष्णू म्हणाला, अरे या सर्व रत्नांचं जे मोल आहे ते एका मदिरेचं मोल आहे. मोलाच्या दृष्टीनं सारी रत्न एका बाजूला आणि मदिरा एका बाजूला. फसवलं, तिथंही कपट केलं. पण नाही, आता हा उंडला असो जीवनात कधी मागे येणार नाही. मार्ग शोधतो आहे, मार्ग शोधतो आहे, पण हा मार्ग एकच, आणि तो म्हणजे हा कळीचा नारद. हो, हा कळीचा नारद इकडेच येतो आहे. याच्यापासून सावध राहायला हवं. पाहूया हा काय घडवितो.
नारायण नारायण नारायण, तुझे ध्यान दयाळा निशिदिनी लागो रे, तुझे ध्यान दयाळा निशिदिनी लागो रे, तुझे ध्यान.